खत बियाण्याला शेतकऱ्यांकडे पैसे नसून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी शेतकरी पुत्राने नागपूर तुळजापूर महामार्गावर बैलगाडी जाळून सरकारचा निषेध व्यक्त केला. मागील काही महिन्यात शेतकऱ्याने कर्जमाफीसाठी रक्ताने पत्र लिहून मुख्यमंत्र्यांना पाठवले होते, परंतु त्या पत्राची दखल सुद्धा घेण्यात आली नाही. त्यामुळे शेतकरी पुत्र कुणाल जतकर यांनी नागपूर तुळजापूर हायवेवर स्वतःची बैलगाडी जाळून सरकारला जागे करण्याचे काम केले आहे. यावेळी पेरणी तर कशीबशी झाली, सावकाराकडून पैसा आणून केली, पण आता पिकांना खतं देण्यास पैसा नाही, मग या बैलगाडीचे करायचे तरी काय, म्हणून शेतकरी पुत्राने आपली बैलगाडी जाळली.
साठी आम्ही युवा शेतकऱ्यांनी आमची बैलगाडी, स्वतःची बैलगाडी जाळून सरकारचा निषेध केलेला आहे. आम्ही सावकाराकडून कर्ज काढून पेरणी तर केलीच, पण आज आमच्याजवळ खत पेरण्यासाठी सोय नाही. त्यामुळे या बैलगाडीचं करायचं काय, यासाठी आम्ही आमच्या स्वतःची बैलगाडी जाळून या सरकारचा निषेध करत आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून सरकारने शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं, ही आमची युवा शेतकऱ्यांची मागणी आहे.